पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातल्या ठळक घडामोडी. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा मुहूर्त दुसऱ्यांदा लांबणीवर पडलाय. आता या याद्या पुढील गुरुवारी म्हणजेच वीस नोव्हेंबरला प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. यापूर्वी मतदार याद्या सहा नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार होत्या, त्यात बदल करून चौदा तारीख करण्यात आली. काल ऐनवेळी तारीख सहा दिवस आणखी पुढे ढकलण्यात आली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर माझंही प्रेम आहे, त्यांच्यामुळेच मी पहिल्यांदा निवडून आलोय, असे भावनिक उद्गार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत बोलताना काढले. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येण्याबाबत सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर अजितदादांच्या या वक्तव्याला महत्त्व दिलं जात आहे. पिंपरी चिंचवडमधील ताथवडे इथं पशुसंवर्धन विभागाच्या मालकीची पंधरा एकर जमीन खरेदी विक्री व्यवहारात नियमांचं गंभीर उल्लंघन केल्याप्रकरणी प्रभारी सहदुय्यम निबंधक विद्या बडे सांगळे यांना निलंबित करण्यात आलंय. मोक्याच्या ठिकाणी असलेली कोट्यवधी रुपयांची जमीन विकताना शासनाच्या पूर्वपरवानगीशिवाय या जमिनीचा व्यवहार नोंदवल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. चऱ्होली वडमुखवाडी येथे नितीन गिलबिले या व्यावसायिकाचा गोळ्या झाडून खून प्रकरणातील दोन्ही आरोपींना चोवीस तास उलटून गेल्यानंतरही अटक झालेली नाही. अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर अशी आरोपींची नावं आहेत. दिघी पोलीस ठाण्यासह गुन्हे शाखेची पाच पथकं आरोपींचा शोध घेत आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं शहरातल्या मेट्रो स्टेशन परिसरातील पार्किंगची गंभीर समस्या लक्षात घेऊन पे अँड पार्क सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मेट्रो स्टेशन परिसरात पार्किंग सुविधा उपलब्ध करून देण्यास महामेट्रो व्यवस्थापनानं असमर्थता व्यक्त केली होती. नातेवाईक तरुणीच्या प्रेमसंबंधाचा राग मनात धरून तिच्या प्रियकराचा खून करण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार मावळात ओझर्डे इथं उघडकीस आलाय. या प्रकरणी शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं तिघांना अटक केली आहे. करवसुली अधिकाऱ्यानं नियमबाह्य पद्धतीनं मालमत्तेवरील मूळ मालकाचं नाव काढून नवीन खरेदीदाराची नोंद केल्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या करसंकलन कार्यालयासमोर हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं. जागेची शासकीय मोजणी चालू असताना अनोळखी व्यक्तींनी येऊन मोजणीसाठी अर्ज केलेली व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला केला. ही घटना रावेत इथं घडली. या प्रकरणी पोलिसांनी तेरा ते चौदा व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. अवैध पिस्तूल बाळगल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट दोननं तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चार पिस्तुलं आणि पाच काडतुसं जप्त करण्यात आली आहेत.